नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, का बरं तर आपण या नवीन अपडेटमध्ये काय घेऊन आलेलो आहे, वनरक्षकचे जे एक्झाम्स आहेत त्यामध्ये मुलींची काय वेगळी पात्रता लागते, ती शैक्षणिक आहे की काही उंचीनुसार आहे, शारीरिक आहे, काय आहे, आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटेड माहितीसाठी चॅनलचा बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असे अपडेटेड व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहणार. आपल्याकडे वनरक्षकच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत, त्या नुकत्याच सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळे बॅचेस, सगळे लेक्चर्स ऑनलाईन लाईव्ह फॉर्म मध्ये बघता येणार. म्हणजेच की तुम्हाला जेव्हा लेक्चर सुरू असणार तर जर तुम्हाला काही पण डाऊट गेले तर तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये कॉमेंट करून तुमचं तेव्हाच्या तेव्हा आन्सर तुम्हाला मिळून जाणार. जर तुम्हाला लाईव्ह बघणं शक्य नाही आहे तुमच्या टाइम खातर, तर तुम्ही ते रेकॉर्डेड फॉर्म मध्ये पण बघू शकता आणि रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्हाला अनलिमिटेड बघण्याचा ऍक्सेस आहे, अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस आहे तुम्हाला, ठीक आहे. त्यातल्यात आपण काय प्रोव्हाइड करतो तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज आणि ई बुकलेट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल केली जाते. टेस्ट सिरीज तुमच्या एक्झामसाठी खूप जरुरी आहे, का बरं तर एक्झाम पॅटर्न काय असतो किंवा तो एक्झाम एन्व्हायरमेंट काय असतो हे टेस्ट सिरीजने तुम्ही त्याच्यात पारंगत होऊन जाल. क्वेश्चन पेपर त्याच प्रकारे सेट करतो आपण टेस्ट सिरीज मधले आणि जो एन्व्हायरमेंट असते तो पण एक्झामचा जो पॅटर्न असतो तो पण आपण तसाच सेट करतो, म्हणजे तुम्हाला रिअल एक्झाम मध्ये आणि यामध्ये भरपूर असा फरक वाटणार नाही, म्हणून ती तुम्हाला पारंगत करून घेण्यासाठी टेस्ट सिरीज खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्हाला 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपले रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे बॅचसाठी आणि येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला सज्ज व्हायचं साठी. चला तर आपण काय बघत आहोत आता, शैक्षणिक पात्रता काय आहे बघा. फॉरेस्ट डिपार्टमेंटची एक्झाम कंडक्ट कोण करते? फॉरेस्ट डिपार्टमेंट एक्झाम कंडक्ट करते वनरक्षकची, है ना. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे तर उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्रिका परीक्षा 12वी विज्ञान, 12वी मध्ये विज्ञान, गणित, भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयामधून 12वी केली पाहिजे असं म्हणत आहे. त्यानंतर अनुसूचित जमातींनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्रिका 10वी ही उत्तीर्ण केल्यास उमेदवाराचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. कोणाला? अनुसूचित जमातींसाठी 10वी परीक्षा उत्तीर्ण करायची. त्यानंतर माजी सैनिक असलेल्या उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्रिका 10वी उत्तीर्ण, म्हणजे यांचं आणि माजी सैनिकांचा सारखंच आहे शैक्षणिक पात्रता, ठीक आहे. त्यानंतर नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वन खबरे किंवा वन कर्मचाऱ्यांचा पाल्य यांच्या उमेदवारी माध्यमिक शाळेनंतर 10वी उत्तीर्ण. ठीक आहे, म्हणजे अनुसूचित जमाती, माजी सैनिक आणि नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये ज्यांचे पाल्य म्हणजे जे गेले आणि ज्यांचे पाल्य आता आहेत ते 10वी उत्तीर्ण असणं जरुरी आहे. ठीक आहे, मग तुम्ही एक्झाम फॉर्म भरू शकताय. ठीक आहे, तुम्ही अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक ते जेव्हा आपल्याला जाहिरात येणार तेव्हा आपण बघू ते. ठीक आहे, आता वयोमर्यादा काय आहे आपण ते बघूया. काय आहे तर अमागास 27 आहे, हा किमान 18 आणि कमाल 27. मागासवर्गीय आणि अनाथ किंवा दुर्घटनावाले 18 ते 32. ठीक आहे, कोणाला? मागासवर्गीय, अनाथ आणि दुर्घटना. त्यानंतर प्रावीण्य प्राप्त खेळाडू. हे बघा, हा प्रश्न सगळ्यांचा असतो की फक्त स्पोर्ट्स पर्सन चालेल का, फक्त खेळाडू चालेल का? तर नाही, त्यांना प्रावीण्य प्राप्त असलं पाहिजे, ते पण पहिल्या 3 श्रेणीमधलाच असलं पाहिजे तेव्हाच, म्हणजे एक तर सिल्वर, गोल्ड नाही तर ब्रॉन्झ यापैकी असेल तरच ते प्रावीण्य प्राप्त खेळाडूंना म्हणजे जिंकलेले असलं पाहिजे इन शॉर्ट. त्यामधला अमागास 18 ते 32 आणि मागासवर्गीय त्यांना पण 18 ते 32 आहे, सारखंच आहे खेळाडूंसाठी. आणि माजी सैनिकांमध्ये जर अमागास आहे तुम्ही तर 18 हे सगळ्यांचं कॉमन आहे किमान, पण कमाल मध्ये 27 प्लस सैनिकी सेवेचा कालावधी, जितके वर्ष तुम्ही तो सैनिकी सेवा केली ते प्लस 3 वर्ष. ठीक आहे, म्हणजे 30 प्लस सैनिकी सेवा हे कोणासाठी? अमागाससाठी. आणि मागासवर्गीय किंवा अनाथांसाठी 32 प्लस 3 35 आणि उरलेला सैनिकी सेवेचा कालावधी. ठीक आहे, हे एक आपल्याला मेन नोट करायचं. त्यानंतर प्रकल्पग्रस्तांचं 45 आहे, भूकंपग्रस्तांचं पण 45, पदवीधर आणि रोजंदारी मजदूर यांचं 55 55. ठीक आहे, हे झालं वयोमर्यादा. आता आपण बघू की शारीरिक पात्रता काय वेगळी लागेल मुलींना किंवा मुलांना. आतापर्यंतचे जे दोन होतं ते मुलींना आणि मुलांना दोघांना पण सारखं लागत होतं. ठीक आहे, पण आता जे आपण बघू शारीरिक पात्रता ती मुलांची आणि मुलींची थोडी वेगळी आहे. उमेदवाराने खालीलप्रमाणे उंची, छाती, वजन निकष पूर्ण केलेले असावे. किमान उंची किती लागत आहे पुरुषांना? 163 सेंटीमीटर, सेंटीमीटर मध्ये दिला, ज्यांना सेंटीमीटर 163 आणि 150 मुलींची कमीत कमी असली पाहिजे. ठीक आहे, किमान लिहिलाय. छातीचा घेर मुलांचा 79 आणि हा 84, मुलींचं ते दिलेलं नाहीये. त्यानंतर वजन वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात, म्हणजे तो जो आपला BMI index असतो त्यानुसार ते असायला पाहिजे असं ते म्हणत आहेत. बॉडी मास इंडेक्स ज्या प्रकारे आपला असतो त्यानुसार, म्हणजे मुलींना काय खात्री करून घ्यायची आहे? वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य. जर तुमचं ते दिलेलं असतं की तुमचं जर उंची इतकी आहे आणि जर तुमचं वय इतकं आहे तर तुमची हाईट इतकी असली पाहिजे आणि वेट इतकं असलं पाहिजे. जर तुम्ही त्यामध्ये बसत आहे तरच तुम्ही या एक्झामसाठी पात्र व्हाल, नाही तर एक्झाम देऊन द्याल आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस मग इश्यू जातो. म्हणून हे सगळं चेक करणं खूप नेसेसरी आहे. ठीक आहे. त्यानंतर काय म्हणतात, अनुसूचित जमातीतील उमेदवारांनी काय करायचं? बघा, अनुसूचित जमातीमधील उमेदवारांना किमान उंची मुलांची 152.5 आणि मुलींची 145 आहे. त्यानंतर छातीचा घेर मुलींचा दिलेला नाही आहे आणि वजन ते सारखंच आहे. ठीक आहे. आता जी डोळ्याचं जे असतं, कारण की तुम्हाला वनरक्षक म्हणून काम करायचं आहे, तर ते डोळ्याचं काय आहे पॅरामीटर्स ते आपण बघूया. ठीक आहे. उमेदवारांनी दूरदृष्टी व जवळील दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण केलेले असावेत. विना चष्म्याचे असाल तर बेस्ट आहे, पण जर दूरदृष्टी किंवा जवळ दृष्टीवर काही इश्यू असेल तर काय आहे तर बघा. चांगला डोळा म्हणजे बघा, चांगला डोळा कशाला म्हटलं आहे त्यांनी इथे 6.6 किंवा 6/9 सुधारलेली दृष्टी, आणि वाईट डोळा म्हणजे 6/12 किंवा 6/9. ठीक आहे. आणि जवळील दृष्टी J.9, हे ना हे टेक्निकल टर्म्स असतात काही, हे तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून पण क्लिअर करू शकता. ठीक आहे. एवढ्या याची तुम्ही फोटो घ्यायची आणि डॉक्टरांना दाखवून ते, हे खूप टेक्निकल टर्म्स आहेत J11 आणि J1, ते त्या लोकांना जास्ती चांगले आणि समजून सांगता येतं. ठीक आहे. तर काय बघितलं मग आपण या व्हिडिओमध्ये की आता ज्या वनरक्षकच्या बॅचेस येणार आहेत है ना, फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांचा एक्झाम कंडक्ट करतो, त्यामध्ये मुलींची वेगळी पात्रता काय आहे ते बघितलं. शैक्षणिक आणि बाकी पात्रता पण आपण यामध्ये बघितलेली आहे. मुलांची आणि मुलींची शैक्षणिक सारखीच आहे, पण फक्त शारीरिक पात्रता मुलींची वेगळी आहे, ती काय आहे आपण ती बघितली आहे. तर आता अभ्यासाला लागा, खूप कमी वेळ उरला आहे की जाहिरात येणार आणि जाहिरात आल्याबरोबर विदिन अ मंथ किंवा हार्डली 1 किंवा 1.5 महिन्यामध्ये एक्झाम होऊन जाते. त्यामुळे तुमच्याकडे खूप कमी टाइम आहे. जास्तीत जास्त अभ्यास करा आणि ट्राय करा की तुमचं यावर्षी सिलेक्शन हो. सिलेक्शन झालंच आम्ही इथे तुम्हाला फेलिसिटेशनसाठी बोलवतोच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. असेच अपडेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला येत राहणार. Thank you so much.